नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक पाच, ब्राह्मणीचा मृत्यू. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, कालंजर नामक सुंदर पर्वतावर भगवान महेश्वर लिंगरूपाने नेहमी स्थित आहेत. भक्तांना आनंद देणारे म्हणून ते विशेष प्रख्यात आहेत. त्यांच्या दिव्य महिमा वेदशास्त्रांमध्ये वर्णन केलेला आहे. तेथे नीलकंठ नावाचे तीर्थ आहे. त्यात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो. रेवा नदी शिवस्वरूप असून नुसत्या दर्शनाने पापहरण करणारी आहे. तिच्यातील पाषाणही शिवरूप आहेत. तिच्या तटांवरील शिवलिंगांची गणनाच करता येत नाही. ती सर्व लिंगे उपासकांना सुख देणारी आहेत. तथापि भुक्तिमुक्ती देणारी दुसरीही प्रधान शिवलिंगे आहेत. मी तुम्हाला सांगतो. आर्तेश्वर नामक शिवलिंग पापहरण करणारे आहे. परमेश्वर, सिंहेश्वर, शर्मेश, कुमारेश्वर, पुंडरीकेश्वर व मंडे मंडपेश्वर ही लिंगे प्रसिद्ध आहेत. नर्मदेच्या तीरावरील वरील तीक्ष्णेक्ष आणि दुधुरेश्वर ही लिंगे पापहारक आहेत. शूलेश्वर, कुंभेश्वर, कु कुबेरेश्वर, सोमेश्वर, नीलकंठ आणि मंगलेश ही लिंगे विलक्षण कल्याणकारक आहेत. महाकपीश्वर लिंग मारुतीने स्थापन केले आहे. नंदिकेश लिंग कोटी हत्यांचे पाप नाहीसे करणारे, सर्व कामना पूर्ण करणारे आणि मोक्ष देणारे आहे. जो मनुष्य याची प्रेमाने पूजा करतो त्याची सर्व कार्ये सिद्धीस जातात. ऋषी म्हणाले, सूतजी, आम्हाला नंदिकेशाचे महात्म्य विस्ताराने सांगा. सूत म्हणाले, शौनकजी आणि उपस्थित ऋषींनो, तुम्ही फार चांगली माहिती विचारली आहे. पूर्वी युधिष्ठिराने व्यासांना हेच विचारले होते, तेव्हा त्यांनी जे निरूपण केले तेच तुम्हाला सांगतो. रेवा नदीच्या पश्चिमेस कर्णिकी नावाचे सुंदर नगर आहे. तेथे चारही वर्णाचे लोक राहतात. तेथील एका उत्तम वंशातील ब्राह्मणाने आपल्या पत्नीला पुत्रांकडे सोपवले आणि तो काशी यात्रेला निघून गेला. तो तेथेच मरण पावला. ते वृत्त समजताच त्याच्या पुत्रांनी त्याचे श्राद्धादी कर्मे केली. ब्राह्मणीने आपल्या मुलांना धीर दिला. त्यांची पूर्वीप्रमाणेच काळजी घेऊ लागली. योग्य वेळी तिने आपले धन त्या दोघांमध्ये वाटून दिले आणि थोडे बहुत स्वतःपाशी ठेवले. काही काळाने तीही मरणपंथाला लागली. पण दैवयोगाने प्राण लवकर जाईना. तिला होणारा त्रास पाहून मुलांना दुःख होत होते. ते म्हणाले, आई, तुला कशामुळे एवढे कष्ट आहेत? काही करायचे राहिले असेल तर सांग, आम्ही ते अवश्य करू. ब्राह्मणी म्हणाली, मुलांनो, एकच गोष्ट करायची राहून गेली आहे. ती तुम्ही केलीत तर मला सुखाने मरण येईल. तेव्हा मोठा मोठा पुत्र म्हणाला, आई, तुला जे काही सांगायचे आहे ते निसंकोचपणे सांग. तुझी इच्छा मी पूर्ण करेन. ब्राह्मणी म्हणाली, मुला, मला काशीला जाण्याची फार इच्छा होती, परंतु ते शक्य नाही. म्हणून माझ्या अस्थी काशी क्षेत्री गंगेत विसर्जित कर, तुझे कल्याण होईल. त्या पुत्राने तळहातावर पाणी घेऊन तसा संकल्प केला.
मग तो म्हणाला, आई, आता तू निशंक मनाने प्राण सोड. मी आधी तुझे काम करेन आणि नंतरच माझे कामे करेन. ते ऐकून ब्राह्मणीला मोठे समाधान वाटले. इकडे तो पुत्र काही कामानिमित्त घरात गेला तेव्हा तिने शिवजींचे स्मरण करत प्राण सोडला. तिच्या मृत्यूने दोन्ही मुलांना फार वाईट वाटले. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले. मोठ्या मुलाने सुवादने तिचे और्धदेहिक कर्म केले. त्यानंतर महिन्याभरात श्राद्ध, दानधर्म, ब्राह्मण भोजन व मंगलाचार आदी सर्व गोष्टी विधिपूर्वक संपन्न केल्या. मग तो काशीला जाण्यास निघाला. त्याने आपल्या पत्नीला व मुलांना धीर दिला. योग्य त्या सूचना देऊन त्यांचा निरोप घेतला. आईच्या अस्थींचा कलश व एका सेवकाला घेऊन तो काशीच्या दिशेने मार्गक्रमण करू लागला. एका दिवसात वीस योजने म्हणजे ऐंशी कोस अंतर चालून सूर्यास्ताच्या सुमारास एका चांगल्या गावात प्रवेशला. तेथे एका ब्राह्मणाच्या घरी गेला. संध्या वंदनादी नित्यकर्मे केली, शिवस्तुती केली. मग त्या विप्राच्या अनुमतीने तो व त्याचा सेवक तेथेच वस्तीस राहिले. अध्याय पाचवा समाप्त.